नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे ज्ञानेश्वराष्टकम स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. चिराभ्यास संयोग सिद्धिर्बलेढ्यो बृहद्व्याघ्रशायी महान चांगदेव निरीक्षाग्रकूड्यागतं वीतगर्भः समाधिसमूर्तिं भजे ज्ञानदेवम. आता चिराभ्यास संयोग सिद्धिर्बलोढ्यो म्हणजे काय? ज्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने अनेक सिद्धी मिळवल्या आणि आपल्या आयुष्याच्या अतुल्य अशा आयुष्याच्या बळावर त्यांनी सिद्धी ज्यांनी सिद्धी मिळवली असे चांगदेव. कारण पुढचा शब्द हा चांगदेवांना उद्देशून आहे. त्यांनी चांगदेवांनी चौदाशे वर्ष आपलं आयुष्य वाढवलं होतं आपल्या योगसिद्धीच्या बळावर, असे हे चांगदेव. बृहद्व्याघ्रशायी महान चांगदेव हा म्हणजे व्याघावर बसून हातात सापाचा चाबूक घेऊन असं ते ज्ञानेश्वरांच्या दर्शनासाठी आळंदीकडे आपल्या सर्व शिष्यगणांचं फौजफाटा घेऊन निघाले. कोण आहे ज्ञानेश्वर हे पाहण्यासाठी? तेव्हा ज्ञानेश्वर महाराज आपल्या सर्व भावंडाबरोबर हे भिंतीवर बसले होते. आपल्याला माहिती आहे ती गोष्ट. स्वतः चांगदेव चालून येत आहेत असे पाहून ज्ञानेश्वरादी भावंडाने भिंत चालवली आणि भि भिंतच ती ना ह्या चांगदेवांसमोर जाऊन उभी राहिली. भिंतीसहित हवेतून उडत उडत जाऊन भिंत चालवल्याची गोष्ट आपल्याला माहिती असेलच सर्वांना. तर निरीक्षाग्र कुड्यागतम म्हणजे निरीक्षाग्र कुड्यागतम म्हणजे निरीक्षण करण्यासाठी आलेले, पाहण्यासाठी आलेले. कोण हे ज्ञानेश्वर आहे हे पाहण्यासाठी चांगदेव आले. वीत गर्व, ते गर्वरहित झाले हे सगळं ज्ञानेश्वरांचा चमत्कार पाहून. तर असे हे जे ज्ञानेश्वर, त्या ज्ञानेश्वरांच्या भक्तीचा स्वीकार ह्या यांनी केलेला आहे चांगदेव महाराजांनी. ते इतके गर्वरहित झाले की ते म्हणाले की नाही नाही, आता हे फक्त आणि फक्त ज्ञानेश्वर हेच माझे गुरु, दुसरे माझे कोणीही गुरु नाहीत, असं म्हणून त्यांनी ज्ञानेश्वरांच्या चरणाशी अक्षरशः लोटांगण घातलेलं आहे. ते म्हणाले की माझं गर्वहरण तुम्ही केलंत, माझं गर्वहरण तुम्ही केलंत, त्याच्यामुळे आता तुम्हीच माझे गुरु, ह्या पामराचा तुम्ही स्वीकार करा, ह्या पामराचा ह्या पामराचा तुम्ही स्वीकार करा, अशी विनंती चांगदेवांनी केली. त्यांचा गर्वहरण झालं. तर अशा समाधिस्थ मूर्ती, समाधिस्थ असलेल्या मूर्ती असलेल्या या ज्ञानेश्वरांना अहम भजे, मी भजतो.
क्वचित तीर्थयात्रा मिश्रेणेति नीत्वा स्वसंवेद्यतत्त्वं न जानासि विष्णोः ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः समाधिसमूर्तिं भजे पाण्ड समाधिसमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. क्वचित तीर्थयात्रा मिशेणेति नीत्वा, नामदेवांना यात्रेच्या मिशेने यात्रेसाठी घेऊन गेले ज्ञानेश्वर आपल्याबरोबर पांडुरंगाची परवानगी घेऊन. आणि तिथे गेल्यानंतर नामदेवांना कळून चुकलं की जोपर्यंत गुरुकृपा होत नाही, सद्गुरूंची कृपा आपल्यावर होत नाही, तोपर्यंत सर्व काही व्यर्थ आहे. मग त्या नामदेवांना सद्गुरुकृपा घडवण्यासाठी विसोबा खेचर या सद्गुरूंची योजना ज्ञानेश्वरांनी आणि पांडुरंगाने केली आणि तिथे त्यांना त्यांचे सद्गुरू प्राप्त झाले आणि नामदेवांना खऱ्या अर्थाने संतपदी स्थान मिळालं. अशा ह्या समाधीस्थ मूर्तीं भजे ज्ञानदेव, समाधीस्थ असलेल्या ज्ञानेश्वरांना माझा नमस्कार असो. स्तवं भावभक्त्यादिभिः सौख्यदेयं पठन्तोऽर्थजातं हि व्यापि विष्णोः पदं यान्ति ते ज्ञानदेवस्य नित्यं भवाब्धिं तरन्त्यन्तकाले च भक्ताः. भक्ताः भवाब्धिं तरन्ति, भक्त संसार सागर तरून जातील अंतकाले, शेवटी कधी जर भक्तांनी सौख्यदेयम सुख देणारं हे ज्ञानेश्वराष्टकम भावभक्त्यादिभी म्हणजे भावाने, भावपूर्ण आणि भक्तीने, शुद्ध भाव ठेवून भक्तिभावाने जर हे ज्ञानेश्वराष्टक वाचलं, स्तवम हे जर स्तोत्र वाचलं, पठंती अर्थजातम अर्थ समजून घेऊन वाचलं, तर ते विष्णुपदाला प्राप्त होतील, ते ज्ञानेश्वरांच्या चरणाशी प्राप्त होतील, वैकुंठपदाला जातील, ज्ञानेश्वरांच्या चरणी प्राप्त होतील आणि अंत्यकाळी ते भवाब्धी हा संसार सागर तरून जातील. म्हणून अर्थ जाणून घेऊन हे स्तोत्र सर्वांनी नियमित आपल्या पठणात ठेवावं. इति श्रीमत् परिवंश परिव्राजकाचार्य श्री नरसिंहस्वती सरस्वती स्वामी विरचितम श्री ज्ञानेश्वर स्तोत्रम संपूर्ण. श्री नरसिंह सरस्वती स्वामी आळंदी यांनी हे ज्ञानेश्वरांचं लिहिलेलं स्तोत्र आज इथे पूर्ण झालं. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी या संस्कृत श्लोकाचा अनुवाद करण्याचा, अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. ह्यात जर काही उणीव राहिली असेल, त्रुटी असतील तर आपण सर्वांनी, ज्येष्ठांनी मला मोठ्या मनाने क्षमा करावी. सर्वांवर ज्ञानेश्वरांची कृपा सदोदित राहू दे अशी प्रार्थना करून मी या मालिकेला आज पूर्णविराम देतो. धन्यवाद.